नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या सर्वांचं स्वागत आहे G K two four Marathi या एज्युकेशनल चॅनलमध्ये. तर पहा, जिल्हा न्यायालय भरती संदर्भात महत्त्वाची आणि आनंदाची अपडेट आहे. जिल्हा न्यायालय भरतीमधील सर्वांना माहीत आहे, एक पोस्ट होती ती म्हणजे पिऊन किंवा हमाल पदाची, तर त्याचेच अंतिम निकाल जाहीर करण्यात आलेले आहेत आणि जवळपास जिल्हा न्यायालयाने निकाल जाहीर केले. तर एक एक निकाल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर पहा, वरती तुम्ही पाहू शकता online recruitment process two thousand twenty three district court Raigad. तर रायगड जिल्हा न्यायालयाचा हा निकाल आहे. Select list for the post of peon or हमाल. तर अगोदर तुमचा ॲप्लिकेशन नंबर आहे आणि त्यानंतर ज्या उमेदवारांची निवड झालेली आहे त्यांची नावे त्यांनी बाजूला दिलेली आहे. तर इथे तुम्ही नावे चेक करू शकता. या सर्व पी डी एफ देखील आपण आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेल्या आहेतच. तर पहा, ही होती रायगड संदर्भात. आता जाऊया आपण आपल्या दुसऱ्या न्यायालयाकडे. तर चार पानाची एकूण पी डी एफ आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता चोपन्न उमेदवारांची निवड या ठिकाणी करण्यात आली. आता पाहूया दुसऱ्या न्यायालयाची अपडेट. तर पहा मित्रांनो, दुसरं न्यायालय जे आहे ते नांदेड नांदेड जिल्हा न्यायालयाने देखील निकाल जाहीर केलेला आहे आणि पोस्ट आहे पिऊन किंवा हमालपद. सिलेक्ट लिस्ट या ठिकाणी त्यांनी जाहीर केली आणि दोन पानांची एकूण यादी आहे. यादीमध्ये उमेदवारांची नावे तुम्ही पाहू शकता. पंचवीस एकूण उमेदवार यामध्ये समावेश पंचवीस उमेदवारांचा आहे आणि डेटही पहा, पाच सप्टेंबर दोन हजार चोवीसला ही यादी प्रसिद्ध करण्यात आली. नंतर पहा मित्रांनो, पुढील निकाल आहे तो म्हणजे नागपूर जिल्हा न्यायालयाचा. तर डिस्ट्रिक्ट कोर्ट नागपूरचा approved select list for the post of peon किंवा हमाल पदासाठी ही यादी आहे आणि एकाच पानाची यादी आहे. यामध्ये छत्तीस उमेदवारांचा समावेश केलेला आहे. यानंतर पहा मित्रांनो, जिल्हा न्यायालय सिंधुदुर्ग सिंधुदुर्ग जिल्हा न्यायालयाने देखील लिस्ट जाहीर केली आणि लिस्टमध्ये तीन पानांची एकूण यादी आहे. एकवीस उमेदवारांचा यामध्ये समावेश आपल्याला दिसतो आणि खाली त्यांनी आणखी नोटिफिकेशन दिलेली आहे, waiting list for the post of peon किंवा हमाल, ते जे आहे ते तिसऱ्या पानावर त्यांनी नावे दिली जे वेटिंगवर कॅन्डिडेट आहेत त्यांच्यासाठी. पुढील निकाल पहा मित्रांनो, हा निकाल आहे जिल्हा न्यायालय सोलापूर येथील district and session court Solapur. तर सोलापूरमधील देखील पिऊन या पदासाठी यादी जाहीर झाली आणि यामधील नावे तुम्ही पाहू शकता. सहा तारखेला म्हणजे आजच ही यादी प्रसिद्ध करण्यात आलेली आहे आणि वेटिंग लिस्ट सुद्धा जाहीर केलेली दिसते. पुढील निकाल पहा मित्रांनो, ठाणे जिल्हा न्यायालयाचा हा निकाल आहे. शिपाई पदासाठी निवड यादी, खाली काही सूचना दिलेल्या आहेत आणि लिस्ट देखील जाहीर करण्यात आली. एकूण पाच पानांची ही पी डी एफ आहे आणि यामधील नावे तुम्ही पाहू शकता. या पद्धतीची नावं आहे. तुम्ही जर इथे अर्ज भरलेला असेल किंवा तुमच्या मित्राने वगैरे भरलेला असेल तर नक्की त्यांना तुम्ही कळवू शकता. आणि या सर्व पी डी एफ ज्या आहेत त्या आपण आपल्या ग्रुपला अपलोड केलेल्या आहेतच. वेटिंग लिस्टसुद्धा जाहीर झालेली आहे आणि ह्या सर्व पी डी एफ तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन देखील डाउनलोड करू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ग्रुप आहे टेलिग्रामची, तिथून देखील डाउनलोड करू शकता. तर पहा मित्रांनो, ही होती महत्त्वाची अपडेट. यानंतरही आणखी निकाल जे आहे ते प्रसिद्ध होताना आपल्याला दिसतील. पुन्हा भेटूया एका नवीन अपडेटसोबत. धन्यवाद.